Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जगात एकशे सत्याऐंशी देश आहेत, यात आपण कुठे आहोत? संविधानावर पोटात मुरडा झाल्यासारखे विद्वान लोक बोलतात. काय संविधान? पारतंत्र्यात खितपत पडलेल्या लोकांचा हा देश आहे. आम्हाला केवळ स्वातंत्र्य नको तर हिंदवी स्वातंत्र्य पाहिजे, असे प्रतिपादन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे यांनी बुधवारी सांगलीत केले. गणेशोत्सव नवरात्रमध्ये दांडिया खेळून सणाचे वाटोळे केले, असेही ते म्हणाले. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने दुर्गामाता दौडीचे आयोजन करण्यात आले आहे. या दौडीमध्ये धारकऱ्यांना मार्गदर्शन करताना भिडे बोलत होते. ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज आपले आदर्श आहे. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने दुर्गामाता दौडीचे आयोजन करतो. ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतली तो दिवस विस्कटलेल्या नवरात्राला दुरुस्त करण्याचा प्रारंभ होता. गणपती उत्सव नवरात्रामध्ये दांडिया खेळून वाटोळे केले.
या देशाचं, देशासाठी बसलेलं नवरात्र ते उधळलं गेलेलं आहे. हो, शंभर टक्के विचार करा, मी असं का बोलतोय? नवरात्र उधळलं गेलं म्हणजे आई चंडी, दुर्गा, भवानी, विडामाता या देवतांचा पूजा करणारा हिंदू समाज, हिंदू समाज जगाच्या पाठीवरती क्रमांक एकचा गुलाम, लाचार, पारतंत्र्यात राहण्यात ज्यांना शरम वाटली नाही असा बेशरम समाज आहे, त्यातले आपण आहोत. आपण का आलो? आपल्या पोटाची वेदना आहे, दुःख आहे, तिडीक आहे. नाही नाही नाही, जगाचा बाप पण असं जर विचारलं तर परमेश्वराला सांगावं लागेल हिंदुस्थान असाच घडला पाहिजे. असा हट्ट घेऊन शिवाजी महाराज जगले, ते आपले आदर्श आहे. हो, त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी शपथ घेतली. कोणची शपथ घेतली म्हणजे त्यांनी शपथ घेतली हिंदवी स्वराज्याचं, हिंदुस्थानचं, हिंदू समाजाचं, हिंदू समाजाचं नवरात्र विस्कटले ते दुरुस्त करणार. त्यांची शपथ हिंदवी स्वराज्याची शपथ म्हणजे हे विस्कटलेलं नवरात्र परत दुरुस्त करण्याची शपथ होती.
त्याचा आदर्श ठेवून आपण आईच्या दारात येतो. आपण आईला मागायचंय, आम्हाला ताकद दे, शक्ती दे, बुद्धी दे, युक्ती दे, भक्ती दे, ज्ञान दे, विज्ञान दे, प्रज्ञान दे, ब्रह्मज्ञान दे, विवेक दे, वैराग्य दे, चारित्र्य दे, पावित्र्य दे, शौर्य दे, धैर्य दे, हिंमत दे, हिकमत दे, समर्पण त्यागाची भावना दे, टोकाची भावना दे. जगावे माई भूसाठी आम्हाला हे वेळ हे एक, मरावे मातृभूसाठी आम्हाला वेळ हे एक, लढावे मातृभूसाठी आम्हाला वेळ हे एक. हे वेळ घेऊन वयाच्या पंधराव्या वर्षी शपथ घेतली. ज्या दिवशी रायरेश्वरावरती ती शपथ घेतली म्हणजे हिंदवी स्वराज्याच्या विस्कटलेल्या नवरात्राला दुरुस्त करण्याचा प्रारंभ होता. तो आदर्श चित्तात ठेवून आपण येतोय. आपण गंमत म्हणून येत नाही आहोत. गणपती उत्सव अरे त्याचं फार वाटोळ करून टाकला, पण नवरात्राचं वाटोळ करून ना दांडिया आणि फांद्या कसला दांडिया बेकार. हिंदू समाजाने दांडिया खेळणं म्हणजे हिंदू समाज आजही आपला तयार नसल्याचं लक्षण आहे. नाही जमणार आपल्याला. सगळा हिंदू समाज हिंदी स्वराज्य दिशेने हिंदुस्थान नेऊ ही शिवाजी महाराजांची शपथ अंतःकरणात चित्तात बुद्धीत धरून आपण आईच्या दाराशी आलो. आपण आईला कळकळून हात जोडून सगळे मागूया की आई, ती शिवाजी महाराजांनी घेतलेल्या शपथेच्या वेळची त्यांच्या अंतःकरणातली ताकद आहे ती तुम्हाला दे.